हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth. Welcome to my blog. तर आता सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे गावी. तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल. ठीक आहे, ब्लॉग कंटिन्यू करा, मी दाखवते. तर आता आपण स्थाना स्टेशनला आलो आहे. आता थोड्या वेळात आपली ट्रेन आहे, 10 मिनटं लेट झाली आहे. 6 वाजायला आले. ट्रेन आहे. इथेच गर्दी झाली, इथं ट्रेनमध्ये काय होणार? पप्पा, ट्रेन कधी येणार? ट्रेन कधी येणार?
2 मिनिटात स्टेशन.
तर आता आपल्याला ट्रेन भेटली आहे. आम्ही बसलोय. पनवेल स्टेशन आलेलं. पनवेलचे समोसे माझ्या दीदीचे फेवरेट.
हो, ते काय आमच्या बिल्डिंगमध्ये मग मोनोपोली टाईप केली नाही.
रत्नागिरीला पोचलो आपण. रत्नागिरी स्टेशन आलंय. आता बघू वैभववाडी ट्रेन थांबते का, नाहीतर मग कणकवलीला उतरू. आता वैभववाडीला आम्ही उतरलोय, ट्रेन थांबली. ठीक आहे, चला आता घरी जाऊ. बापरे.
मम्मी, मम्मी, किती खुश झालीस? फायनली पोचलो.
चला.
तर आता आपण घरी पोचलो, जेवण वगैरे आपलं झालं आहे आणि दादाचं लग्न आहे म्हणून मी खास आली आहे. आणि आता बांगड्या भरायचा प्रोग्राम चालू होईल, तो आपण बघूया. चलो.
सगळ्यांच्या बांगड्या वगैरे भरून झाल्या आहेत. आता मी मेहंदी काढते, वाईट दाखवते. तर असा होता आमचा आजचा दिवस. छोटासा व्लॉग झालाय. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,
बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.